आता तुम्ही एका शेडमध्ये एका साईडला कंपार्टमेंट करून बकरे आहेत, एका साईडला शेळे आहेत, खाली kukutpalan पण थोडंफार दिसतं या काय, तर एवढं सगळं एका शेडमध्ये तुम्ही मॅनेज केलं मित्रांनो.
हो हो, केलेलं केलेलं केलेलं. पिवळं सगळं सोनं पिवळं असते का?
नाही नाही नाही, थोडं कॅरेटमध्ये पण फरक आहेच की.
हा, मग तसंच बकऱ्यामध्ये बी काय आहेत, क्वालिटी आहेत आणि त्यामध्ये पाळगी.
हां, आहेत आहेत आहेत. नाही, पाळगीव बकऱ्याचं ज्यावेळी आपण मटण खातो तर त्याची चव एक वेगळ्या प्रकारची असते.
हो हो हां
तर आता मला एक सांगा, तुमचा अनेक व्यवसाय कटिंगचा आहे असं मला समजलं, तर ते तुम्ही कटिंगचा जे व्यवसाय करताय तर ते कशा स्वरूपाचं करताय?
हो हां हां.
बकरी स्वतः कटिंग करून विकताय?
मग कसं आहे, आपलं 1 एकर चारा आणि वाळकी वैरण या दोन्हीमध्ये आपण जवळजवळ 200 बकऱ्याचं संगोपन करू शकतो.
हां हां, बर,
ते आपल्या सर्व शेळी पालकांना म्हणा किंवा आपली जी बकरी पालन करणार आहेत त्यांचा सगळ्यात महत्त्वाचं कन्सेप्ट जो आहे की त्यांची जी कॉस्ट कमी व्हावी.
बरोबर बरोबर, हां,
तर हे माझं मला त्यांना सांगायचं आहे, म्हणजे आवर्जून सांगायचं आहे की ते त्यांनी हे प्रयोग आजमावावा असं आहे.
बरोबर, हां, बरोबर आहे, बरोबर,
ब्रोटान दिलं तर पुढच्या 3 दिवस गॅप करू, पुढच्या 3 दिवसांनी आपण काय करतो, त्यांना कॅल्शियम देतो असं करतो.
हां हां, कॅल्शियम देत आहे, बरोबर,
परत 3 दिवस गॅप करून त्याच्या पुढच्या वेळी आपण दुसरं त्यांना लिव्हर टॉनिक देतो. आता कसं आहे, लोकांची मागणी जास्त आहे आणि मागणी पण प्रमाणे पुरवठा कमी होतोय.
हां, बरं,
आपण एक बॅचेस तयार करतोय, जसे एक महिन्यानं आपण बकरी आणली की ती बकरी आपण 1-2 महिने पाळून ती बकरी आपल्या दुकानाला आपण काय करतो, कटिंग करतो.
हां, बरोबर. म्हणजे मित्रांनो नमस्कार, बकरीपालन मार्गदर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आलोय पुर्ले या गावामध्ये, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आज आपल्याबरोबर आहे दादा आहेत, यांनी खरोखर खूप मोठा असा फॉर्म तयार केला आहे आणि एका साईडला बकरी आहेत, एका साईडला पूर्ण शेळ्या आहेत. तर दादांची पूर्ण मुलाखत चांगल्या प्रकारे घेऊया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जरी मोठा झाला तर व्हिडिओ थोडासा स्किप करू नका. तर दादांची पहिला ओळख करून घ्या, दादांचा मोबाईल नंबर घेऊया आणि चालू करूया. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अय्याज मकबूल मुल्लानी, मुक्काम पोस्ट पोर्ले आणि मोबाईल नंबर 9689473034.
हां, बरं, ठीक आहे. दादा तुम्ही आता हे बकरीपालन केलं आहे किंवा शेळीपालन केलं आहे, तर तुम्ही याची सुरुवात कुठून कधीपासून केली काय?
हो हो, जवळजवळ 2-2.5 झाली की.
2-2.5 वर्ष झाली.
2-2.5.
तर मला सांगा, हे तुम्ही जे हायटेक शेडची जी रचना केल्या तर या शेडीसाठी तुम्हाला साधारण किती खर्च आला?
शेडसाठी कमीत कमी 7-7.5 लाख रुपये खर्च आला.
हां, 7.5 लाख रुपये खर्च आला.
हो,
तर शेडची लांबी आणि रुंदी किती आहे?
शेडची लांबी बघा 50 फूट लांबी आहे, रुंदी 30 फूट.
30 फूट रुंदी आहे. ठीक आहे.
साधारण आता ह्या शेडमध्ये टोटल तुमची मेंढ्या असतील, बकऱ्या असतील किंवा तुमची शेळ्या असतील, किती किती क्वांटिटी बसते एवढ्या शेडमध्ये?
बघा, ह्या शेडमध्ये टोटल 250 जनावरांचं शेड म्हणजे आपण टार्गेट आहे 250 जनावर बसू शकतात.
250 शेड.
त्यामध्ये कप्पे केलेले आहेत आपण वेगवेगळे.
बरोबर. साधारण किती किती फुटाचे कप्पे आहेत तुमची?
काही कप्पे लहान आहेत, काही कप्पे मोठे आहेत, काही 10 बाय 20 बाय 10चे आहेत, काही 30 बाय 20चे आहेत, काही 30 बाय 30चे बी आहेत.
हां, बरं, बरोबर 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 बरोबर. म्हणजे साधारण एक हां
म्हणजे लहान लहान मोठ्या बकऱ्याच्या प्रमाणे आपण ते ॲडजस्टमेंट केलेलं आहे असं आहे.
केलेले आहेत, केलेले आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे. मग मला दादा सांगा, तुम्ही आता चाऱ्याचं नियोजन मग तुम्ही आता केलं आहे, आता एवढं सगळं क्वांटिटी, आता साधारण ही टोटल किती क्वांटिटी आहे तुमची?
आत्ता जवळजवळ 70 आहेत की. हो, 70 आहेत.
70 आहेत ना? तर या 70 बकऱ्यांचं चाऱ्याचं नियोजन तुम्ही कसे केले?
काय आपण काय केलं, आपलं स्वतः शेत आहे, म्हणजे शेडच्या बाजूला आपलं क्षेत्र आहे, त्यामध्ये बी आपण हिरवा चारा लावलेला बी आहे.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
बरोबर शेडसमोर आपण म्हणजे आपले हे लावलेले शिवरी, सुबाबूळ, हदगा हे बी लावलेलं आहे.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
आणि
बरं, आता मला सांगा, चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केले? हां,
आपण काय केलं, शेडच्या साईडला आपलं क्षेत्र आहे, त्यामध्ये हत्तीगात बी लावलेला आहे.
बरं, हां
परत आपण सुबाबळ, हदगा ही झाडे बी आपण लावलेली आहेत, त्यामध्ये तुती बी आहे.
हां, बरोबर बरोबर. हां हां हां,
आणि आपल्याकडे आणि सुका चारा बी आपण काम करतो, सुका चारा आपण त्यांना घालतो. एक वेळ वल्ला चारा, एक वेळ सुका चारा असं आपण करतो त्यांना.
बरोबर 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 बरोबर. बरं, मला एक सांगा, आता एवढी सगळी क्वांटिटी तुम्ही एकटं सांभाळताय की तुमच्याबरोबर आणि कोण सांभाळायला असतात?
नाही, आपण एक कामगार ठेवलेला आहे आणि प्रॉपर आम्ही तर राहायला इथं आलेलो आहे.
हां हां हां,
त्यामुळे स्वतः घरातली बी मंडळी आम्ही आला त्या शेडसाठी म्हणजे मदत करतात.
बरोबर आहे, बरोबर. हां हां, बरोबर
आणि आम्ही कामगारही ठेवतो त्यांना, ते वेळच्या वेळी सकाळपासून आपलं ते नियोजन असते आपलं सकाळी साडे.
बरोबर, चालू होते. मग तुम्ही मला सांगा, तुमचा अजून कुठला बिझनेस आहे का फक्त बकरी पाळूनच विकताय, काय आहे दुसरं काय अजून आहे?
आता कसं आपण प्रॉपर यामध्ये काय केलेलं आहे माहिती आहे काय, काही मदर स्टॉकसाठी बी शेळ्या ठेवलेल्या आहेत आणि जी बकरी आहेत ते आपण बकरी काय करतो, एक 2-2.5 महिने आपण त्यांना म्हणजे व्यवस्थित पालन करून सांभाळून करून त्यांना व्यवस्थित फिडिंग वगैरे करून आपण काय करतो, त्यांना किलोवर त्यांना आपण कस्टमरना विक्री करतो.
हां हां, बरं, हां हां, सांभाळून, हां हां हां, विक्री विक्री होते, विक्री होते.
हो, अशी करतो.
बरोबर बरोबर. आणि एक हां, ठीक.
कटिंगसाठी आपण वापरतो.
मित्रांनो, जर तुम्हाला कटिंगसाठी काही बकरी लागलेच असतील तर दादांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, दादांना कॉन्टॅक्ट करा. जिवंत वजनावर पण दादांच्याकडे बकरी मिळतात आणि खास ईदसाठी पण दादांनी बकरी तयार आहे, लॉट तयार आहे.
हो हो,
ज्यावेळी ईदचा माल तयार होईल त्यावेळी दादा इच्छा हिशोबाने तुम्ही बकरी दादांच्या शेडवरून घेऊन गेला तरी चालतंय मित्रांनो. तर आता मला एक सांगा, तुम्ही खुराकाचं या सगळ्या बकऱ्यांचं नियोजन कसं असतं?
खुराकाचा आपण काय करतो म्हणजे सकाळी आपण यांना सुरुवातीला आपलं सोयाबीन, मका, गहू असं मिक्सिंग करून ना त्यांना बरोबर प्रत्येकाला एक 200 ग्राम प्रमाणे आपण काय करतो, प्रत्येक बकऱ्यावर घालतो सकाळी असं आहे.
हां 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 बरं हां हां बरोबर बरोबर.
तसंच संध्याकाळी त्याप्रमाणे तेच प्रमाण संध्याकाळी त्यांना ते दोन टायमाला आपण खुराक त्यांना देतो असं.
हां दोन टाईम खुराक देतात, बरोबर आहे. आता मला एक सांगा, तुमची जी तुम्ही निवड केली त्या बकऱ्यांच्या मध्ये काय, तर कुठल्या कुठल्या जातीची बकरी आहेत तुमची?
यामध्ये कसं बघा, यामध्ये माडग्याळ बी आहेत, परत यामध्ये आपले जे लोकल बी आहेत म्हणजे जवारी बकरी आहेत, परत कर्नाटक येळगी आपण जे म्हणतो ना मंडाळी ते बी आहेत, त्यामध्ये मंडाळी बी आहेत, माडग्याळ बी आहेत आणि जवारी बी आहेत.
हां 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 जवारी पिल्ले आहेत, बरोबर. कर्नाटक हेळगी पण आहेत, हेळगी आहेत, बरोबर. हां हां बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलं म्हणजे जे आपलं वातावरण जे सूट होतात त्याप्रमाणे आपण काय करणार ब्रीड निवडलेली आहे.
हां बरोबर आहे. आता साधारणतः एक 3 ते 4 जातीची तुमच्या शेडवरती बकरी आहेत आणि आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आपण पश्चिम कोल्हापूरमध्ये राहतोय, पावसाचं प्रमाण भयानक आहे.
हो बकरे हो भयानक आहे भयानक.
तर ह्या भयानक पावसामध्ये ही पिल्ली सगळी तुमची व्यवस्थित सेट झाल्यात का? हे कुठला काय प्रॉब्लेम वाटतोय का कधी काय?
हो झालं नाही. कसं असते माहिती आहे का, ज्यावेळी आपण पिल्ली खरेदी करतोय त्यावेळी सुरुवातीच्या काळाला त्यांना देवर्मी म्हणा किंवा आपण त्यांना वाळकी वैरण ह्या त्यांना काय जसं सुरुवातीला एक 15 दिवस त्यांना काय करायचं आपण व्यवस्थित त्यांचा सांभाळ करावा लागतो.
हां बरं. हां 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 बरोबर. हां बरोबर बरोबर.
नंतर एकदा बकरी सेट आपली झाली या वातावरणाला तर नंतर त्यांना आपण काय करतो, एकदा सेट झाली की नंतर ते कुठल्या आपण म्हणजे या वातावरण ते सोडून उठवून त्यांचं वेटगोणी म्हणा किंवा त्यांची उंची वगैरे सगळे वाढत जाते असं आहे.
हां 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 वाढत जाते, बरोबर. बरं मला सांगा, यांच्यासाठी तुम्ही अजून स्पेशल कुठलं टॉनिक वगैरे वापरताय काय? औषध पाण्यामध्ये काय असतं?
आपण आपण या ब्रोटान बी यांना वापरतोय, परत कॅल्शियम पण आपण जे आणि लिव्हर टॉनिक बी आहे हे आपण कॅल्शियमसाठी हे बी वापरतोय.
बरं. हां हां बरोबर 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 बरोबर.
हे अशा गोष्टी आपण करतोय कारण की यांना टॉनिक बी गरजेचं आहे.
हां बरोबर बरोबर.
सुरुवातीला आपण डिवर्मिंग केल्यानंतर सगळे
हां
जे कॅल्शियम आहे किंवा लिव्हर टॉनिक आहे ते आपण काय करतो यांना वेळच्या वेळी म्हणजे यांचं कसं टायमिंग असते आपलं दिवसातून आपण म्हणजे आठवड्यातून 3 वेळा आपण यांना काय करतो टॉनिक देतो.
हां बरं. हां हां टॉनिक देत आहे, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
असं तीन तीन दिवसाची गॅप आपण करतो. जसं आपण सुरुवातीला 3 दिवस आपण यांना काय केलं ब्रोटान दिलं तर पुढच्या 3 दिवस गॅप करू, पुढच्या 3 दिवसांनी आपण काय करतो त्यांना कॅल्शियम देतो असं करतो.
हां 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 कॅल्शियम देत आहे, बरोबर आहे
परत 3 दिवस गॅप करून त्याच्या पुढच्या वेळी आपण दुसरं त्यांना लिव्हर टॉनिक देतो असं करतो.
बरोबर आहे बरोबर आहे. आता तुम्ही एका शेडमध्ये एका साईडला कंपार्टमेंट करून बकरे आहेत, एका साईडला शेळे आहेत, खाली kukutpalan पण थोडंफार दिसतं या काय, तर एवढं सगळं एका शेडमध्ये तुम्ही मॅनेज केलं मित्रांनो.
हो हो केलेलं केलेलं केलेलं.
खरोखर दादाने एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी केला आहे आणि चांगल्या प्रकारे दादा खरोखर काम करतात मित्रांनो. तर दादांचे शेळीपालन जे इकडल्या साईड डाव्या साईडचा जो तुम्हाला उपक्रम दिसतोय तर यामध्ये कुठल्या तरी शेळ्या आहेत आणि कसं केलं हे सगळं त्यांना विचारूया. दादा मला एक सांगा की तुमची जी टोटल शेळ्या आहेत ती कुठल्या जाती शेळ्या आहेत?
आपण यामध्ये काय, यामध्ये बिटल पण आहे, परत भोर पण आहे आणि बर्बरी पण आहे आपण एक आणि उस्मानाबादी आहे.
बरं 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 बरं.
असं आपण काय केलं एक 4-5 प्रकारच्या ब्रीड वापरून त्यामध्ये आणि शेळ्या निवड केलेली आहे असं आहे.
हां बरं बरं बरं
तर ते प्रत्येक जातीचे आपल्याकडे शेळ्या आहे, परत ब्रीडर बी आहे, बिटल जातीचा ब्रीडर आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर बरं.
आणि आपल्याकडं चांगल्या प्रतीच्या शेळ्या आहेत.
बरोबर आहे. मग मला एक सांगा, यातले काही विक्री करणार आहे का कसं काय?
हं. हो, आपण काय करतो, जसे कस्टमर इथे आपल्याकडे जो शेडवर येतात त्यांना आपण काय करतो, जी शेळी आवडते ते आपण त्यांना सेल करून योग्य किमतीत आपण त्यांना द्यायची व्यवस्था करतोय.
हां हां बरं, बरोबर आहे, बरोबर.
आपण शेळीपालन बरोबर आपण ट्रेडिंगचा बी आपण काय करतोय, बिझनेस करतोय.
हां, बिझनेस होते तुमचा, बरोबर.
जसं की आपण आपले जे शेतकरी शेळी पालक आहेत त्यांना आपण काय करतो बाबा, जसं आपल्या इथं सेट झालेले जनावर आहेत त्यांना त्यांना स्वतः ते बघून बाबा जनावरांची क्वालिटी कशी आहे, काय आहे, ते पण आपण त्यांना त्यांना काय करतोय, आपण ते द्यायची व्यवस्था करतोय गॅरंटीने, की जेणेकरून त्यांचा बी त्याचा बी काय म्हणतात नफा व्हावा, त्यांचा बी ते पुढं त्याच्या त्या शेळीपासून म्हणा किंवा त्या जनावरांपासून त्यांना बी काय का त्यांची ब्रीड आणि त्याची पैदास वाढावी किंवा त्या शेळीचं संगोपन व्यवस्थित व्हावं, याप्रमाणे आपण काय त्याची पूर्तता करतो.
हां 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 बरोबर बरोबर. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, बरोबर बरोबर. हां हां बरोबर आहे. मला एक सांगा, आता तुम्ही शेळी पालनामध्ये काम करताय, बरोबर? तर ह्यांचं सेटअप कसं असतं डेलीचं, का सेमच असतं असं?
सेम जसं आता ना आपण बकऱ्यांना जसं डिवॉर्मिंग करतो किंवा खुराक देतो, तसं दोन टायमिंगला बकऱ्याला खुराक देतोय, तसं आपण शेळ्यांना सुद्धा दोन टायमाला काय करतो, खुराक पण द्यायची व्यवस्था करतोय असं.
बरं बरं. हां, बरोबर आहे, बरोबर. बरं, ठीक आहे. आज आता आजच्या दिवशी तुमच्या शेडवर काही विक्रीसाठी ह्याचा माल अवेलेबल आहे का? तुम्ही विकू शकणार आहे का थांबवणार?
नाही, आता कसं आहे, जसं आपल्याकडे कस्टमर इथे येतील, बघितलं बाबा ह्यामध्ये कुठलं जनावर द्यायचं आहे का, तर आपण काय करतो, जे आवडलंय त्यावेळी तुम्हाला आपण द्यायची आपण द्यायची व्यवस्था त्यांना करतोय.
येईल तसं. हां हां, द्यायचं आहे का? हां हां, बरोबर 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 बरोबर.
असं नाही म्हणजे हे आपलं द्यायचं नाही असं काय नाही. हे आपण काय करतोय, दोन्ही दोन्ही चीजामध्ये काम करतोय, जसं
हां, बरोबर.
ब्लड लाईन म्हणजे ट्रेडिंग बी आणि ब्लड लाईनमध्ये बी, असं हिशोबानं आपण कस्टमर आलेत तर त्यांना आपण काय करतो, योग्य किमतीत आपण द्यायची व्यवस्था त्यांना करतोय.
ट्रेडिंग असल्यामुळं बरोबर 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 बरोबर. हां, बरोबर आहे. मित्रांनो, दादांच्याकडे बिटल क्रॉसमध्ये प्युअर बिटलमध्ये सर्व प्रकारच्या शेळ्या आहेत. जर कुणाला लागायचं असतील तर वरती कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या कॉन्टॅक्टला त्यांना कॉल करा आणि त्यांच्याकडून शेळ्या वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकताय. फक्त इथं कोल्हापूरपासून फक्त आणि फक्त 10 ते 12 किलोमीटर अंतरावर यांचं शेड आहे. कॉल केला की तुम्हाला पूर्ण ॲड्रेस ते दादा देऊन जातील, आरामात तुम्ही घेऊन जावा. दादा, मला एक सांगा, तुम्ही खाली kukutpalan मी तुमचं थोडंफार बघितलं व्हिडिओ करताना, तर ते खाली kukutpalan केले तर याच्या मागचं कारण काय?
कसं आहे आता बघा, हे शेळ्या जे आता म्हणजे लेंडी वगैरे ते पडते, ते खाली ज्यावेळी फळ्यातून खाली जाणार त्यावेळी ते एक जागी राहिली तर त्यामध्ये आळी होण्याची शक्यता असते.
हां हां, बरं, जाते बरोबर लेंडेखाली. हां, बरं, बरोबर बरोबर.
तर कोंबड्याचं काम काय आहे की खिकरणं नाही, तर ती गावठी कोंबडी काय करते, कुठली समोर आपण सोडले पहिले खेकराच काम करते.
हां, बरोबर बरोबर. हां, बरं, हां,
तसं ऑटोमॅटिक जसं माणूस लावून आपण कसं काम करून घेतो, तसं कोंबड्या जे आहेत ते पूर्ण आमच्या खायचा जो लेंडीचा भाग जो आहे जे पण ते पूर्ण काय करतात खेकरून त्यामधले जंतू आहेत किंवा किडे आहेत ते सगळे काय करतात, खाऊन टाकतात.
बरोबर. हां, बरोबर बरोबर. केकरून हां खाऊन टाकतात, बरोबर.
त्यामुळं जंतू प्रादुर्भाव म्हणावा किंवा दुर्गंधी ह्या वस्तू त्यामुळे टाळतात.
हां,
आणि आपलं दुसरं आपलं जे फायदा जे आहे ते kukutpalan म्हणजे आपले कोंबड्या त्यामध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे व्हायला लागली.
हां,
आणि परत आपण त्यांना ते त्यांना सुद्धा काय ते पोषक घटक त्यांना त्या ह्याच्यातून मिळतात, जे जनावरं खातात.
बरोबर.
समजा आता खुराकमध्ये खाल्लेला असते, मका असतो किंवा त्या लेंड्यामध्ये चुकून राहिला असतो, ते काय करतात कोंबड्या मिसळून खातात.
हां हां, बरोबर. तो लेंडीमध्ये राहतोच खाली. हां, बरोबर बरोबर
त्यामुळे त्यांचं बी आपलं म्हणजे ग्रोथ होत आहे असं आहे.
बरोबर आहे. आता मला सांगा, कोंबड्याची टोटल संख्या किती आहे मग तुमची?
आता आपल्याकडे कसं आहे, आपण कोंबडं ठेवलेलं आहे जेणेकरून आपले जे यात्रेला लागणार आहेत प्युअर खडकी कोंबडी लागतात, त्या हिशोबाने आपण काय केलं ते कस्टमरांना द्यायची व्यवस्था करतोय आपण, की ते कोंबड्या आणून स्वतः आपण कोंबडे फक्त नर गोळा करून आणून त्यांना व्यवस्थित संगोपन करून ते कस्टमरांना आपण काय केलेलं आहे, प्रत्येक आपल्या स्टेटसच्या माध्यमातून म्हणा किंवा आठवड्याच्या माध्यमातून काय करतोय त्यांना पूर्तता करतोय की कधी बी एनी टाईम आपल्याकडे आले तर खडकी कोंबडा मिळण्याचा आपण काय करतोय त्यांना व्यवस्था करतो असं.
हां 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 हां, बरं. हां, बरोबर बरोबर. हां. बरोबर बरोबर बरोबर. हां हां. बरोबर आहे. व्यवस्था करतात, बरोबर आहे. तर दादा मला एक सांगा, तुमचा अनेक व्यवसाय कटिंगचा आहे असं मला समजलं, तर ते तुम्ही कटिंगचा जे व्यवसाय करताय तर ते कशा स्वरूपाचं करताय?
हो, हां हां.
बकरी स्वतः कटिंग करून विकताय?
बघ कसं आहे, आपलं हिंदुस्तान मटन शॉप म्हणून आपलं दुकान कारखान्यावर आहे.
हां, म्हणजे असुर पोरले कारखान्यावरती.
हां, आसुर्ले पोर्ले जे दालमिया शुगर फॅक्टरी आहे त्याच्यासमोर आपलं पंपासमोर आपलं म्हणजे जवळजवळ एक 5-7 वर्ष झालं आपलं दुकान, ते स्वतःच दुकान आहे.
हां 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 हां. स्वतःच दुकान आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक.
त्यामध्ये आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या म्हणजे आमचे जे आमचे शेडवरली बकरी आहेत, सेट झालेली, आपण एक बॅचेस तयार करतोय.
हां. बरं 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 बरं.
जसे एक महिन्यानं आपण बकरी आणली की ती बकरी आपण 1-2 महिने पाळून ती बकरी आपल्या दुकानाला आपण काय करतो, कटिंग करतोय.
हां. बरोबर. म्हणजे ती पूर्ण तुमची जी बकरी आहे ती पूर्ण निरोगी राहतात, ते कुठला आजार नसतो, त्यामुळे तुमचं जे मटण आहे ते पूर्ण फ्रेश आणि क्वालिटीचं ताजं मटण, निरोगी मटण तुमच्यापाशी मिळते.
त्याच्या निरोगी निरोगी, हो हो हो, क्वालिटी यामध्ये. हो हो, यामध्ये मागचा उद्देश काय आहे की आपल्या म्हणजे शेडवर जनावर सेट झालेलं की त्यांना कुठलं म्हणजे कुठलं आजार न होता किंवा आपण पूर्ण त्यांचं संगोपन जसं आपल्या लहान मुलाप्रमाणे जसं संगोपन केलं तसं ते पाळगीव बकऱ्याचे मटण जसं टेस्टी लागते तसं ते आपण एक कन्सेप्ट केलेला आहे की आपल्या स्वतःच्या शेडवरली बकरी आपण काय करू की आम्ही प्रत्येक रविवारी म्हणा, बुधवारी म्हणा, शुक्रवारी म्हणा, आम्ही काय करतो, आमच्या शेडवरली बकरी आम्ही काय करतो, कटिंग करतोय.
बरोबर. बरं. हां. चांगल्या प्रकारे. हां. बरोबर बरोबर. हां. हां. बरं.
की आणि याचं आणि आम्ही असे एक नियोजन लावलेलं आहे की प्रत्येक आपण बॅच बॅच केलेले आहेत की आता ह्या समजा आज आपण बकरी बाजारातून खरेदी केली की ती बकरी बरोबर 1-2 महिन्यानं किंवा 1.5 महिन्यानं आम्ही काय करतोय, आपल्या दुकानालाच कटिंग करतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं. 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 हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
समजा स्वतः काय लग्न कार्यासाठी कुठल्या कुठच्या कार्यक्रमासाठी जर ऑर्डर असेल तर ते आपण काय करतो, ते बकऱ्या स्वतः कस्टमरांना आणून ती बकरी दाखवून ही आपली जनावर पाळलेले आहे आणि तुम्ही स्वतः येऊन बघा आणि ही बकरी ती स्वतः ती जे बोटानं धावते ती बकरी आपण काय करतो, त्यांना कटिंग करून द्यायची व्यवस्था करतोय.
हां. हां हां. बरं. बरं बरं बरं. हां. बरोबर. बस बरोबर.
रेटमध्ये बी आपण काय करतोय, समजा मोठी ऑर्डर असेल तर त्या रेटमध्ये बी ॲडजस्ट करून आपण द्यायची व्यवस्था त्यांना करतोय.
हां.
याचा मागचा उद्देश काय की मटन क्वालिटीला आहे बा, मटन सगळीकडे मिळणार, बकरी ही सगळीकडे मिळणार.
बरोबर बरोबर. हां. बरोबर.
जसं सगळं काय सोनं, जसं पिवळं सगळं सोनं पिवळं असते का?
बरोबर बरोबर. नाही नाही नाही, थोडं कॅरेटमध्ये पण फरक आहेच की.
हा, मग तसंच बकऱ्यामध्ये बी काय आहेत, क्वालिटी आहेत आणि त्यामध्ये पाळगी हो.
हां. आहेत आहेत आहेत. नाही, पाळगीव बकऱ्याचं ज्यावेळी आपण मटण खातो तर त्याची चव एक वेगळ्या प्रकारची असते.
हं. हां.
कारण मी पण पाळगीव बकऱ्याचा धंदा करतोय, त्यामुळे मला माहिती आहे की ती चव जी टेस्ट असते.
बरोबर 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 आहे.
आणि आमच्याकडे पण जी डिमांड राहते ती पाळगीव बकऱ्यांच्याकडे, आमच्याकडे जे लोक येतात की त्यांना भरपूर लोकांकडे बकरी मिळत असतात, पण ते आमच्याकडे काय येतात की त्यांना पाळगीव बकरं पाहिजे असते, कारण ते टेस्ट कवा खाय म्हणजे त्या गोष्टीत चरबीचं प्रमाण जास्त असतं, ते टेस्ट वेगळीच असते, त्यासाठी ते डिमांड राहतं.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं. तेच की.
तर मित्रांनो काय आहे, दादांचं कन्सेप्ट तुम्ही आता ऐकल्याप्रमाणे जसं आहे तसंच आहे. तर तुम्हाला जे त्यांच्या मटणाचा भाव आहे तो जो लोकल मार्केटला जो रेग्युलर चालू आहे त्याच भावात दादा पाळगीव बकऱ्याचं मटण तुम्हाला त्यांच्या हिशोबात देऊन जातील. आणि तुम्हाला का मोठी तुमची कोणाची ऑर्डर असेल तर ते थोडं रिजनेबल दर करून थोडे ॲडजस्ट कमी करून तुम्हाला तो ऑर्डर तुमची स्वीकारली जाईल. कोणाला लागेल तर कॉल करून तुम्ही त्यांच्याकडे मटण घेऊन गेला तरी चालते. आपल्या कोल्हापूर पास जवळपास कोणा असतील तर दादांच्याकडे ही सोय आरामात होऊन जाईल. त्यांच्या जागेवर यायचं पोरल्यामध्ये आसुर्ल्यामध्ये त्यांना कॉल करा आणि मटण घेऊन जावा. बरं दादा, मला एक सांगा, तुम्ही साधारण आता 70 दोन्ही जनावरं तुम्ही पाळताय, 70 जनावरांची क्वांटिटी आहे, तर एवढ्या जनावर तुम्ही वल्ल्या चाऱ्यामध्ये काय नियोजन केले?
हो, बरोबर. वल्ला चरामध्ये आपण एक हत्तीगाचा प्लॉट लावलेला आहे 8 गुंठ्याचा.
बरं बरं.
परत दसरथ आपलं हे सुबाबळ म्हणून जी झाडं आहेत, झाडवर्गीय झाडं जी आहेत, सुबाबळ आहे, हादगा आहे, तुती आहे, तर ते बी आपण काय करा, एक 10 गुंठ्यामध्ये ते तिची लागण केलेली आहे की त्यांना ते त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किंवा प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळं झाडपाला हे कसं आहे, प्रत्येक जनावरला काय आवडून खातात, त्यामुळे आपण काय करतो ते झाडपालाचं त्यांना नियोजन केलेले आहे.
हां. बरं. बरं बरं. बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. हां. हां.
आणि ह्यामध्ये आपले ओल्या चाऱ्यामध्ये आपण त्यांना हत्ती गवत, परत दसरथ घास, हे अशा ज्या 2-3 प्रकार आपण आपल्या स्वतः शेतामध्ये आपण काय केलं त्यांची लागण करून आपण काय केलेलं त्यांना द्यायची व्यवस्था करतोय.
बरोबर. हां. बरं.
तसंच सुकाचारामध्ये बी आपण त्यांना काय करतोय, एक वेळ सुकाचारा देतोय, कारण की पूर्ण सुका म्हणजे सुकाचारा त्यांना देणे गरजेचं आहे असं आहे.
बरं. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यांचे जे समजा डायजेशन सिस्टम आहे ती व्यवस्थित व्हावी, त्यांचं आणि ग्रोथ व्हावी किंवा त्यांची जी क्रिया पोटाची आहे, त्यांचे वजन वाढायची, सगळ्या गोष्टी व्यवस्थित ह्या आपण ह्या दृष्टिकोनातून आपण ते चाऱ्याचे नियोजन करतो असं आहे.
हां. हां हां हां. बरोबर. बरं. बरोबर. बरं, मला सांगा टोटल क्षेत्र किती आता या जनावरांसाठी तुम्ही तुमचं आहे शेतीचं किती पाडल्या?
आता बघा, आम्ही आता जवळजवळ आमच्याकडं क्षेत्र आहे 1.5 एकर. त्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, 1 एकरमध्ये आपण काय केलं आहे, ते म्हणजे वैरणची व्यवस्था केलेली आहे असं आहे.
1.5 एकर क्षेत्र. हां. बरोबर बरोबर.
त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा चारा आपण त्यामध्ये केलेला आहे असं
1 एकरमध्ये म्हणजे साधारण 1 एकरमध्ये 100 बकऱ्यांचं चाऱ्याचं संगोपन होऊ शकतंय काय?
होऊ शकते, होऊ शकते. तसं आपण आता हे आपलं शेड जे आहे 200-250 बकऱ्याचं शेड आहे असं आहे.
हां हां. बरोबर बरोबर.
त्यामध्ये ह्या 1 एकर जना म्हणजे चाऱ्यामध्ये किंवा 1 एकर चारा आणि वाळकी वैरण या दोन्हीमध्ये आपण जवळजवळ 200 बकऱ्याचं संगोपन करू शकतो असं करू शकतो.
हां. बरं. आरामात करू शकतोय.
त्यामुळे त्या पुढच्या दृष्टीकोन आपण काय केलेलं आहे, क्षेत्र पडलेलं आहे की जसं आज 70 बकरी आणलेले आहेत, अजून पुढे आम्ही एखादा लॉट आणला तर आम्ही 50 बकरी आणू, परत एखादा लॉट मिळाला 30 तर 30 बकरी आणू, पहिली त्यातली बकरी गेली तर असं एक सायकल पद्धतीने आपण ही सिस्टीम केलेली आहे.
बरोबर आहे. हां. बरोबर. बरं. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. पण मला एक सांगा, तुम्ही आता बकऱ्यामध्ये आता समजा एखादी गिऱ्हाईक तुमच्याकडे आज आता ह्या टायमिंगला आलं तर विक्री होणार का कुठल्याही बकरी कुणाला लागलं तर?
हो, आपण काय करतोय, आता समोर कस्टमर आपले आले तर त्यांना आवडले तर त्यांना ते म्हणले आपण आम्हाला वजनावर पाहिजे तर वजनावर त्याची व्यवस्था करतोय.
हां हां हां. बरं बरं बरं.
ते नाही आम्हाला उक्तं जसं ते बर्गरीचं प्रमाण तर त्यांना आम्ही लमसम किंमत सांगून ती आपल्याकडे आम्ही द्यायची व्यवस्था काय करतोय किंवा कस्टमर आपल्याकडे परत यावं या दृष्टीने आपण काय करतोय की आपला प्रॉपर बिझनेस आहे की बकरी पाळण्याचा की कस्टमर जसं आपल्याला कस्टमर जसं स्वस्त मिळेल किंवा कमी मिळेल तर आपल्या परत कस्टमर येणार, या दृष्टीने आपण काय करतोय, ह्या हिशोबाने आपण काय केलं त्यांना द्यायची व्यवस्था करतोय असं.
हां हां हां. यावं. बरोबर बरोबर. हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हां. बरोबर बरोबर. 100% येते. हां हां. बरोबर आहे. मित्रांनो, जर कुणाला नवीन फॉर्म चालू करायचा असेल किंवा कुणाची यात्रा जत्रा कुठलाही लग्नाचा कार्यक्रम असेल तर दादांच्याकडं 12 महिने एनी टाईम तुम्हाला जेवढी वजनाचं बकर लागणार आहे, जेवढी क्वांटिटी लागणार आहे तेवढी क्वांटिटी अवेलेबल राहते आणि तुम्हाला मिळून जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, पूर्ण सेट करतात दादा बकरी आणून, त्यामुळं म्हणजे निरोगी बकरी तुम्हाला दादांच्या शेडवर मिळणार. आणि तुम्ही बोटानं दाखवायचं हे मला बकरी लागते, तुम्ही जिवंत वजन म्हणता तर जिवंत वजन करून तुम्हाला दाखवतील, तुम्ही उक्तं म्हणता उक्ता रेट तिचा काय असेल तर तुम्ही दोघांचं कम्युनिकेशन करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. बरं, मला दादा एक सांगा, हे दादा मला बोललेत की तुमचं स्वतःचं फिडिंग तुम्ही तयार करताय, तर ते फिडिंग तुम्ही कशा स्वरूपात तयार करताय आणि कसं करताय?
हो, आता आम्ही काय करतोय माहिती आहे का, बकऱ्यांना फिडिंग करताना सुरुवातीला जे आपण फिडिंग आपण आणत होतो बाहेरून विकत आणत होतो त्याचा कॉस्ट जास्त जायला लागली आणि त्यामध्ये म्हणजे केमिकल वगैरे असल्यामुळं ते आम्हाला ते म्हणजे असं वाटलं की बाबा ह्यामध्ये आपण स्वतः काहीतरी बदल करावा आणि त्यांची बकऱ्यांची ग्रोथ बी वाढावी आणि खरोखर म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांची म्हणजे कॉस्ट कमी व्हावी आणि बकऱ्यांची ग्रोथ बी वाढावी.
हां हां. बरं बरं बरं. जास्त पडत असतोय. बरोबर बरोबर आहे. हां. बरोबर बरोबर बरोबर. हां हां.
त्या दृष्टीने आपण काय केलेलं आहे की 24 तास म्हणजे जसं आज उद्या बकऱ्यांना आपण फीड करायचं आहे, फिडिंग करायचं तर अगोदर आम्ही आदल्या दिवशी काय करतो, मक्का, गहू, सोयाबीन हे तीन आपण काय भिजून त्यांना भिजून ठेवून सकाळी त्यांना काय करतोय आपण त्यामध्ये सरकी पण मिक्स करून ते देतोय.
बरोबर आहे. हां. बरोबर बरोबर. हां हां. बरं बरं बरं. भिजत ठेवताय. हां हां. बरं.
त्यामुळे होतंय.
मग सरकी पण पण भिजवून देताय का भिजत घालायची रात्रभर?
हो, सरकी पण काय करतो सकाळी ज्या दिवशी नाही, रातभर नाही घालत, ज्या दिवशी आपण घालणार ते एक 10-15 मिनिट अगोदर त्यांना काय करतोय सरकी पण भिजवून त्यांना देतोय.
बरं. हां. बरं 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 बरं.
त्यामुळे काय होतंय काय, ते भिजवल्यामुळे यांची प्रोटीन मात्रा जी आहे मक्याची म्हणा किंवा सोयाबीनची, गव्हाची, ही डबल होती.
हां. गव्हाची, बरोबर. डबल होते, बरोबर.
त्यामुळं त्यांचे आणि त्यामध्ये त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणा किंवा पोटफुगीचं जे आहे ते त्यामध्ये काय घडत नाही.
हां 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 हां. होत नाही, बरोबर. पचनक्रियाला जरा बरं पडते ते.
पचनक्रियेला त्यांना हे होते आणि व्यवस्थित त्यांना पचून त्यांची ग्रोथ बी चांगली होते.
बरं.
आणि ते म्हणजे आणि दुसरी गोष्ट आपली कॉस्ट बी कमी होते.
बरोबर आहे, बरोबर. हां. कमी होत्या राहत्या, बरोबर बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे काय, कॉस्ट बी कमी झाली पाहिजे.
हां.
ते आपल्या सर्व शेळी पालकांना म्हणा किंवा आपली जी बकरी पालन करणार आहेत त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा कन्सेप्ट जो आहे की त्यांची जी कॉस्ट कमी व्हावी.
बरोबर बरोबर. हां.
तर हे माझं मला त्यांना सांगायचं आहे, म्हणजे आवर्जून सांगायचं आहे की ते त्यांनी हे प्रयोग आजमावावा असं आहे.
बरोबर. हां. बरोबर आहे, बरोबर. बरं, मला सांगा, ही तुम्ही आता जे खुराकाची संकल्पना सांगितली, तर या संकल्पनेमुळे वजनवाढीला तुम्हाला फरक काय थोडाफार किती अंदाजे तरी काय सरासरीच्या प्रमाणात हिशोबानं?
नाही नाही, महिन्याला बघायचं जर हिशोब सरासरी हिशोब केला तर 4 ते 5 किलो प्रमाणे वजन वाढ होते.
हां. वजन चांगल्या प्रकारे वाढत होते. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं परवडते, परवडते.
आणि खर्चाला पण परवडते हे. बरं, हे खुराक तुम्ही दोन टाईममध्ये देताय.
देतो.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन टाइम
ठीक आहे, ओके.
मिनिमम 12 ते 15 रुपयाच्या आसपास आपल्याला हा खर्च येतो.
हां. बरोबर बरोबर बरोबर. मग साधारण एका पिल्ल्याला किती किती ग्रॅम खुराक जातो तुमचं?
200 ग्रॅम.
200 ग्रॅम देताय.
साईजच्या हिशोबाने.
सायच्या हिशोबानं खुराक जातो.
लहान पिल्ला असेल तर 100 ग्रॅम, मोठं पिल्ला असलं म्हणजे मोठं बघायचं 200 ग्रॅम असं.
हां.
जसं त्याची वाढ होते तसं आपण काय करतो त्यांना खुराक वाढवतोय, एकदम वाढत वाढत जात नाही.
बरोबर आहे. हां हां.
सुरुवातीलापासून 100 ग्रॅम, 150 ग्रॅम, 200 ग्रॅम, 300 ग्रॅम असं करतोय.
बरं. बरोबर आहे. बस आहे, बस आहे, बस आहे.
युट्यूब टायमिंग म्हणायचा.
एक शिस्त शिस्त. मित्रांनो, तर दादांना एक लास्ट मुद्दा विचारूया, महत्त्वाचा मुद्दा आहे. आता मला एक सांगा, आज आपल्या नवीन पोरांना किंवा नवीन तरुणांनी ही जी बकरी पालनाची सुरुवात आहे ती कशा हिशोबानं करा आणि कशी सुरुवात करावी?
नाही, कसं आहे, सुरुवातीपासून आपण जे बकरी खरेदी करतोय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे खरेदी आहे.
हां, बरं, खरेदी महत्त्वाची आहे.
खरेदी करताना आपण काय करावे की स्वतः शेडवर जाऊन कुठल्या व्यापाऱ्याला किंवा कुठल्या डीलरना घेता स्वतः आपण, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आपण स्वतः जाऊन ती खरेदी करणार, हां, स्वतः डोळ्यानं बघून बाबा बकरी कशी आहेत काय, हो, हां, खरेदी करणे.
हां, बरं, हां, स्वतः डोळ्यानं बघून. बरोबर बरोबर. अनुभवी माणूस एखादा घेऊन जाणे आणि खरेदी करणे.
आणि दुसरी गोष्ट आपण त्यामध्ये सुरुवातीला एक 5 बकऱ्यापासून सुरुवात करावी, कारण की आपल्याला त्यामध्ये काय अनुभव नसतोय, त्यामुळे सुरुवातीला 5 बकरे 1 2, नंतर जसं जसं आपल्याला समजत जाईल त्यामध्ये आपण तसं वाढवत जाऊ शकतोय असं यामध्ये.
बरोबर बरोबर. हां हां, बरोबर. हां, बरोबर आहे, बरोबर.
आणि खरोखर दुसरी गोष्ट कसं आहे की नोकरीच्या मागे न लागता किंवा आपला स्वतःचा बिझनेस जर असला तर आपण कितली आपण म्हणजे फायद्याची गोष्ट आहे की आपल्या शेतीला जोडधंदाप्रमाणे आपण स्वतः आपल्या शेतीमध्ये आपण ते कन्सेप्ट उभा करू शकतोय.
बरोबर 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 आहे, बरोबर. हां, बरोबर आहे, बरोबर.
कुठे आपण सर्व्हिसला जाण्यापेक्षा की रोजचे एक सकाळचे एक 5 तास किंवा संध्याकाळी एक 4 2-3 तास, संध्याकाळी एक तास 1.5 तास याप्रमाणे आपण यांना व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्या ह्या म्हणजे युवकांना म्हणजे चांगली संधी आहे यामध्ये.
हां, बरं बरं बरं. हां, बरोबर
तर माझं मत आहे की त्यांनी यामध्ये म्हणजे करिअर करावं आणि यामध्ये वेगवेगळे जे हे आहेत की ज्यांना जसं जे स्कीम आहेत, गव्हर्नमेंटची स्कीमा बी आहेत, ह्या बी त्याचा लाभ घ्यावा आणि यामध्ये चांगला स्कोप आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. हं, हं, बरोबर
आणि यामध्ये दुसरी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा बिझनेस केलेले किती केलं चांगलं आहे.
बरोबर. दादा, मला अनेक महत्त्वाचा प्रश्न काय विचारायचा माहिती आहे काय, तुम्ही आता कायम बाजारला असताय, तर बाजारचं डिमांड तुम्हाला माहिती आहे की किती लोक बाजार खरेदीत आहे, तर सप्लाय जो असतो बकऱ्यांचा, तर गेल्या 5 वर्षात जो फरक होता आणि आता काय फरक वाटतोय, कारण पुढे भविष्यात याला काय संधी आहे, या व्यवसायामध्ये काय संधी आहे, तुम्हाला काय वाटते?
हो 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 हो. नाही, कसं आहे माहिती आहे का, आता कसं आहे, लोकांची मागणी जास्त आहे आणि मागणी प्रमाणे पुरवठा कमी होतोय.
हां, बरं, बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, जसं आवक जावक जे आहे, ज्यावेळी कस्टमर आपण ज्यादा बाजारमध्ये जास्त कस्टमर आलं तर ते ऑटोमॅटिक कुठल्याही वस्तूची रेट वाढतोय.
बरं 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 बरं, बरोबर, वाढतोय वाढतोय, बरं
त्यामुळे आपण त्या संधीचा फायदा घेऊन बाजार प्रत्येक बाजारामध्ये स्वतः जाऊन खरेदी करताना काय सुरुवात आपली काय खरेदीपासून सुरुवात आहे.
बरं बरं, बरोबर आहे, बरोबर आहे,
स्वतः जाऊन आपण एखाद्या चांगल्या आपल्या मित्राला किंवा चांगल्या ते जाणकार माणसाला घेऊन स्वतः आपण खरेदी करणे गरजेचं आहे.
बरोबर
आणि खास करून स्वतःचे जे शेळीपालनचे शेड आहेत, जे बंदिस्त शेड आहेत, आपण ही आपण जनावर बंदिस्त करणार आहे तर ते बंदिस्तच शेडमधून घेतलेलं कुठली जनावर चांगले, किंवा फिरती जनावर घेतले किंवा धनगरपासून घेतलेले ती जनावर असले तर ते आपण त्यांना बंदिस्त केलं तर त्यांचं ते त्यांना तुम्ही सोनं जर घातलं किंवा चांगली किती बरी घातलं त्यांना सवय आहे फिरतेची.
बरोबर आहे, बरोबर. बरं, हां, बरोबर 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 आहे, बरोबर. ह्याचा अभ्यास करू. हां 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 हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तर हे एक महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवा आहे की सुरुवात करताना आपण काय करावं आहे की कुठं बी घ्या पण आपण बंदी शेडमधून आपण खरेदी केलं पाहिजे असं आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर. हं, बरोबर. खरेदी केलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे.
मग ते असे अशा प्रमाणे जर केलं तर हे धंदा फायद्याचा आहे आणि यामध्ये यांनी युवकांनी जास्तीत जास्त यावं असं माझं मत आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर बरोबर. बरं, मला एक सांगा, अनेक 5 वर्षांनी मटणाचे रेट किती होतील, तुमचा अंदाज काय आहे?
बघा कसा ह्या रेटमध्ये आता असं आपण कधी आपण बातमी नाही का मिळाली किंवा रेट मटणाचा रेट कमी झाला, दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हां हां, कमी झाला, बरोबर आहे, वाढत जातोय, त्यामुळे कधी. हां,
आजच्या मार्केट रेट बघितलं तर 720 ते 760 पर्यंत मार्केट कोल्हापूरला आहे. तर पुढच्या मला वाटते वर्षभरात ही 800 पर्यंत जाईल आणि पुढच्या 2-4 वर्षात मला वाटतं हजारच्या हजार बी गाठेल.
कोल्हापूरला आहे, बरोबर आहे. जाईल जाईल जाईल, आरामात जाईल आता, त्यामुळं
त्यामुळं यामध्ये रेट कमी होण्याची शक्यता कमी आहे, रेट वाढतच जाणार.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. म्हणजे जाणार म्हणजे तरुणांना ह्या व्यवसाय करण्यासाठी फार गरजेचा पण आहे आणि व्यवसायाला संधी भरपूर आहे.
त्यामुळं गरजेचं आहे, गरजेचं आहे. नाही, आणि संधी संधी भरपूर आहे, संधी भरपूर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक.
आपण यामध्ये शेती धंद्याला जोडधंदा म्हणून किंवा प्रॉपर धंदा करून बी धंदा करू शकतो असं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पण महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचून जाईल. धन्यवाद मित्रांनो.